आज पेडगाव हिंद केसरी मैदान पार पडतंय आणि त्यात एका जबरदस्त स्पीड लागलं गाडीला, ते म्हणजे चिमण्या आणि भुंगाच्या गाडीला स्पीड लागले. आपल्यासोबत दोन्ही नंदींचे मालक आहेत. पहिल्यांदा आपल्या दोघांचं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
काय सांगाल आज? खरं तर नियोजन खरं टॉपचं झालं होतं आणि टॉपचीच गाडी पळाली आहे. गाडीबद्दल काय सांगाल मिलिंद सर आणि अमित शेठ?
बघा, या पेडगाव आणि या सातारा भाग संपूर्ण जनतेचा प्रेम आहे दोन्ही बैलांवरती. महादेवाचे नंदी आहेत आणि दोघांच्या वरती प्रेम असल्यामुळे यांचा आशीर्वाद घेऊन आज आमची गाडी इथे सेमीला पण पात्र झाली आणि फायनलला आता पळणार आहे. आणि दोघी मालक खूप खुश आहेत. आमची दोघांची चर्चा चालली होती गाडी कशी, कारण की आम्ही दोघे खाली होतो, वरती गाडी आम्ही बघितली नाही, तीच आमची चर्चा झाली होती. परत तुम्ही आले पण आमच्या चेहऱ्यावरती तुम्हाला आनंद दिसत असेल. पूर्ण वर्षभर छोटासा छोटा मोठाचा मोठा गाडा मालक या मैदानाची आतुरतेने वाट पाहतो. तो मैदान आज फायनल साठी पूर्ण हे झालाय आणि आपल्या वरुण देवानी पण आपल्यावरती आशीर्वाद ठेवला. कुठला पाऊस नाही, कुठली इजा नाही, काय नाही, सगळे नंदी व्यवस्थित आहेत आणि तेच जरा बोलणं चाललंय.
अमित शेठ, काय सांगाल, चिमण्या आणि भुंगा कशी गाडी पळाली?
काय नाही, एकदम छान गाडी पळाली. कारण विचार करताना शेटनी ना आम्ही आमची गाडी करायचं ठरवलं होतं. कुठं ना काही तास लागला असता तरी आम्हाला टेन्शन प्रकार नव्हता आणि चांगल्या मनाने गाडी जोडली. कोणी कोणाकडून वायदे वगैरे काही घेतलेलं नाही.
कारण आता तुम्ही विषय काढला म्हणून, कारण खूप साऱ्या काळापासून बातम्या ऐकतोय चिमण्याबद्दल, म्हणजे एक इंटरेस्ट मोठ्या गोष्टी असतात, पण तुम्ही क्लिअर केले आहे. बाकी सर्वांनी
नाही नाही, समोर मालकच आहेत ना भोंगाचे, स्पष्टपणे विचारू शकता.
हा हा. नाही, कुठंतरी सोशल मीडियावरती आपण ऐकतोय आणि अशा गोष्टी ऐकतोय की 2 लाख, 5 लाख, 3 लाख.
अहो, 2 लाख आणि 3 लाख द्यायला आम्ही पण एवढे मोठे नाहीत, आम्ही पण लहान गाडा मालकच आहेत.
त्यामुळे म्हटलं
आणि 2 लाख वायदी देऊन जर बैल पळवायचा असला तर आम्ही असे छोटे मोठे मैदान खेळत बसलो तर एवढे आमची ऐपत नाही 2 लाख द्यायची.
हं.
आणि कुठं काय करायचं ते पण समजलं पाहिजे. आणि मेन म्हणजे काय होतं, पहिलं कारणीभूत ठरतात, पण हे जे संबंध जोडतात हे खूप मोठे.
बरोबर बोला, कारण नंदी एकमेकांशी संबंध जोडतायत. आता चिमण्या भुंगा गाडी पळाली, तुमच्या दोघांचे चांगले संबंध आहेत, अगोदरही होते, इथून पुढे चांगले राहतील. खरं तर आज फायनल पेडगावचा हिंद केसरीचा फायनलच्या गुलाबात गाडी राहिली, आता फायनल व्हायचे, कसं वाटतंय काय?
आनंद आहे आम्हाला दोघांना पण. गुलाल परमेश्वराने आमच्यावरती टाकला त्यातच खूप खुशी. पण पुढे काय होईल ते परमेश्वर.
मिलिंद शेठ बसले होते गाडीवर, काल त्यांना ऍक्च्युली पोटात दुखत होतं, तरी पण त्यांनी गाडी दोन गाड्या त्यांनी फायनलसाठी पात्र केलं. काय सांगाल आनंद?
बघा, आज या पेडगावचा गुलाल आज खरंच विठ्ठलाची पंढरी आहे समजा ही. तसंच आमचा विठ्ठल नाना आहे. दोन्ही आमच्या गाड्या, तेजा आमचा भुंगा, परत आता चिमण्या पण आमचाच आहे. परत आजची नानांनी जे जे गाड्या हाकलल्या त्या गाड्या सगळ्या सेमीला आणि फायनलला पात्र झाल्यात. म्हणजे आम्हाला साक्षात आमचं विठ्ठल नाना विठ्ठलाच्याच रूपाने आमच्यासाठी आज इथं पावन पावलाय परत.
पावल्या.
अमित शेठ, तुम्ही काय सांगाल विठ्ठल ड्रायव्हिंग बद्दल?
विठ्ठल नानांचं काय नाही, विठ्ठल नानांचे आमचे खूप जुने संबंध आहेत. विठ्ठल नाना जे बकासूरच्या गाडीवरती बसले त्यांना बसवणारा पण मीच होतो. म्हणजे एवढे जुने संबंध आहेत.
आणि विठ्ठल नानांबद्दल बोलल तेवढं कमी.
नक्कीच. उद्या आदत पण हिंद केसरी होते, भुंगा पण दिसणार का आणि चिमण्या पण दिसणार?
नाही, भुंगा नाही आहे, कारण की मी असं रोज रोज बैल पळवत नाही, जे आहे ते स्पष्ट आहे. आणि 8-10 दिवस आराम करूनच माझा मी बैल काढतो, कारण की शेवटी तो मुका जनावर आहे, रोज नाही पळवत. तर शेवटी त्याचे इजा वगैरे ते आपल्या सगळ्या गोष्टी बघूनच करायला लागतात.
कुठेतरी भुंगा करतोय, घाटावर पण आता नाव केलंय, काय सांगाल मी?
मी सांगत असतो बघा, या सर्व सातारा, सांगली, कराड, जालना, औरंगाबाद, नांदेड पासून माळशिरस पासून सर्वांचं प्रेम आहे त्याच्यावरती आणि तो पळतो त्यांच्यासाठी, कारण की ज्या वेळेला भुंगाचा पराभव होतो त्यावेळेला ट्रोल करणारे भरपूर नाग उभे राहतात, त्याच्यामुळे तो त्यांच्यासाठीच पळत असतो, त्याच्या ट्रोल करणाऱ्यासाठी त्यांना ते तोंड बंद करण्यासाठीच पळत असतो.
शेट, आता कुठेतरी आपण गट बघितला असेल, सेमी बघितला असेल, अतिशय अंतरानं गाडीने गट पास केलाय. घासाघासीचा कुठं अंतर नाही, म्हणजे टांग्या टांग्याने गाडी बंद करायला लागली. तर हीच गाडी आपल्याला मुंबई बिनजोड शर्यतीमध्ये पळताना दिसेल का?
सगळं नियोजन झालं होतं आणि शेटचा माझा आजचा संबंध नाही, खूप वर्षापासून संबंध आहे, असं लोकांना माहित नसतील, पण कधी योग जुळून आला नव्हता. पण ज्या वेळेला फोनवरती बोलणं वगैरे झालं त्यावेळी एक एक शब्दामध्ये सगळं नियोजन झालं आणि मन जुळलं,
असं काही एका दिवसात 10-10 फोन करायची वेळ नाही लागली आम्हाला. एका फोनमध्ये झालं, एका फोनमध्ये नियोजन झालं आणि त्यामुळे आज हा दिवस पाहायला मिळतोय आम्हाला.
मन जुळलं. थोडं वेगळं नियोजन चाललंय आताच, ते आता तुम्हाला सांगू नाही शकत, म्हणून दोन्ही मालक डोंगराच्या कोपऱ्याला आले, पण काहीतरी वेगळं बघायला आता पुढचं बघू, आता त्यांच्यावरती वेगळं बघायला नक्कीच भेटेल.
दोघांना पण खूप साऱ्या शुभेच्छा. ही जोडी कंटिन्यू करून पळेल हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
100% तुमचा आशीर्वाद.
धन्यवाद.